पहिल्यांदाच संक्रांतीला गुळपोळी बनवताय तर मग ही रेसिपी तुमच्यासाठी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने काठोकाठ सारण भरून मस्त खमंग खुसखुशीत टम्म फुगलेली गुळपोळी खायला खूपच मस्त अशी लागते. खूप जास्ती पसारा न घालता चला बनवूयात गुळपोळी. नमस्कार, Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण पीठ मळायला घेऊयात. तर त्यासाठी 2 कप गव्हाचं पीठ इथे मी चाळून घेत आहे. चाळलेल्या पिठामध्ये आपण घालूयात 2 टेबलस्पून बेसन पीठ आणि त्याचसोबत चवीपुरतं मीठ. एकत्र हे मिक्स करूयात. यामध्ये आपण तेलाचं मोहन घालणार आहोत. तर 2 टेबलस्पून गरम तेल मी यामध्ये घातलं आहे. स्पूननी एकत्र मिक्स करून घेऊयात. बेसन पीठ आणि तेलाचं मोहन घातल्याने पोळ्या मस्त खुसखुशीत होतात. मोहन पिठाला व्यवस्थित लागावं म्हणून असं छान चोळून घ्यायचं. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत इथं पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी जसं सैलसर पीठ मळतात तसं इथं हे पीठ बिलकुल सैलसर मळायचं नाहीये. तर मस्त असं मी इथं पीठ हे मळून घेतलं आहे. तर तुम्ही पाहताय असं घट्टसर इथं हे पीठ मळलं आहे. आता पुढची तयारी होस तोपर्यंत आपण या पिठावर झाकण ठेवून हे साईडला ठेवूयात. पीठ मळून झालं की लगेचच आपण आता सारण बनवायला घेऊयात. तर इथे मी 1 वाटी पांढरे पॉलिश तीळ घेतले आहे. तुम्ही गावरान तीळ देखील यूज करू शकता. त्याचबरोबर 1.25 वाटी इथं मी शेंगदाणे घेतले आहेत आणि 2 वाटी गूळ इथं मी चिरून घेतला आहे. तुम्ही त्याऐवजी गुळाची पावडरही यूज करू शकता. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊयात. तर गॅसच्या मीडियम फ्लेमवर मस्त असे हे शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. करपू द्यायचे नाहीत. शेंगदाणे भाजले की ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सेम कढईमध्ये मी आता तीळ भाजून घेत आहे. कढई गरम असल्याने तीळ करपू शकतात म्हणून इथं गॅसची फ्लेम लो करायची. गॅसच्या लो फ्लेमवर हलकासा कलर चेंज होतोपर्यंत इथं आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ अगदी पटकन भाजले जातात. तर इथं हे तीळ भाजले आहेत. आपण आता गॅस बंद करून हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. भाजलेल्या शेंगदाण्याचे आपण टरफले काढून घेऊयात आणि मग मिक्सरमध्ये त्याला बारीकसर वाटून घेऊयात. तो शेंगदाण्याचा कूट इथे या प्लेटमध्ये काढत आहे. तीळ पण मी वाटून घेतले आहेत आणि ते मी इथे या प्लेटमध्ये काढले आहेत. तो 2 वाटी गूळ आपण चिरून घेतला आहे तो देखील आपण यामध्ये घालूयात. यामध्ये आपण थोडंसं जायफळ किसून घालूयात. जायफळाची चव पोळीमध्ये छान लागते. आणि त्यानंतर आपण आता हे सर्व एकत्र मिक्स करूयात. तर हे सारण मिक्सर जारमध्ये थोडं थोडं घेऊन मिक्सरवर आपण एकदा हे फिरवून घेऊयात. असं केल्याने हे सारण एकत्र छान मिळून येईल आणि यामध्ये गुळाचे खडेही राहणार नाही. टेक्स्चरला म्हणाल तर हाताला असं रवाळ हे लागेल. तर मस्त गुळपोळीसाठी असं हे सारण आपलं इथं तयार आहे. मळलेलं पीठ आपण एकदा चेक करूयात. हे पीठ पुन्हा एकदा हलक्या हाताने आपण मळून घेऊयात. अजूनही हे पीठ घट्टसर आहे, खूप जास्ती भिजलं नाही. घेतलेला उंडा पिठामध्ये घोळत आपण आता एक मीडियम साईजमध्ये ह्याची चपाती लाटून घेऊयात. तर ही चपाती मध्यभागी जाडसर आणि किनारी आपल्याला इथं लाटून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर बरोबर मध्यभागी आपण सारण भरून घेणार आहोत. तर इथं 4 चमचे बनवलेलं सारण मी घेत आहे. तर भरपूर असं सारण आपल्याला इथं भरता येतं. आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये जसं दाखवतीये त्या पद्धतीने आपण आता हे असं क्लोज करून घ्यायचं. तर इथं किनारीची अशी घडी करत आपण हे याची ओपनिंग बंद करून घेऊयात. तर अशा पद्धतीने पोळीमध्ये सारण भरल्याने ती बिलकुल सांडत नाही आणि हवं तितकं आपल्याला भरता येतं. एक्स्ट्राचं पीठ आपण इथं काढून घेऊयात आणि हा सारण भरलेला बुंडा मस्त असा मध्यभागी क्लोज करून घेऊयात. हाताने पुन्हा याला थोडंसं असं मी थापून घेत आहे आणि हे सारण सगळ्या बाजूनी एकसारखं असं पसरून घेत आहे. त्यानंतर आपण गव्हाच्या पिठामध्ये परत हे घोळून घेऊयात आणि अलगद हाताने मस्त आता आपण याची पोळी लाटून घेऊयात. आता जशी आपण पुरणपोळी लाटतो तशीच ही लाटायची. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण किनारी लाटून घेणार आहोत आणि मग मध्यभागी आपण लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहताय मस्त अशी इथं पोळी लाटली जात आहे, बिलकुल सारण बाहेर येत नाहीये आणि आपल्याला हवं तितकं सारण तुम्ही ह्यामध्ये भरू शकता, पोळी बिलकुल फुटत नाही. गव्हाच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ पोळी लाटताना वापरलं तर पोळी पोळपाटावर छान अशी सरकते. तर मस्त पातळसर पोळी अशी इथं लाटून घेतली आहे आणि सारणही पोळीच्या अगदी काठोकाठ भरलं गेलं आहे. पोळी भाजण्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. गॅसच्या मीडियम टू हाय फ्लेमवर इथं आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी छान एकसारखी अशी ही पोळी भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर गरमागरम ही पोळी खाणार असाल तर मस्त तूप लावून ही पोळी भाजायची, नाहीतर मग नेहमीप्रमाणे थोडंसं तेल लावून इथं ही पोळी भाजून घ्यायची. हाय फ्लेमवर भाजायला जाल तर ही पोळी पटकन अशी करपेल, म्हणून मीडियम टू हाय फ्लेमवरच इथं ही पोळी भाजून घ्यायची. तर तुम्ही पाहताय किती सुरेख अशी ही पोळी दिसत आहे आणि मस्त टम्म अशी देखील ही फुगत आहे. तर इथं ही पोळी व्यवस्थित अशी भाजून झाली आहे. आपण आता ही टोपल्यामध्ये बाहेर काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने दुसरी लाटलेली पोळीही मी भाजून घेत आहे. प्रत्येक पोळीमध्ये सारण अगदी काठोकाठ भरलं होतं. पोळी भाजताना तव्यावर त्या मस्त फुगत होत्या. खमंग, खुसखुशीत आणि चवीला अप्रतिम अशा ह्या पोळ्या झाल्या होत्या. गुळपोळीतलं सारण कोरडं जरी असलं तरी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भरलं की ते बिलकुल सांडत नाही, खूप जास्ती पसाराही होत नाही आणि अगदी सोप्या पद्धतीने ह्या पोळ्या अगदी झटपट अशा होतात. तर इथे या सर्व पोळ्या तयार आहेत. एकदा बनवलेल्या ह्या पोळ्या महिनाभर आरामात राहतात, बिलकुल खराब होत नाही. प्रवासामध्ये तुम्ही याला सोबत कॅरी करू शकता. तर अशा पद्धतीने गूळ पोळी तुम्ही एकदा घरी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.